तर ठाकरे सेना मनसेमधील जागा वाटप आता अंतिम टप्प्यात आलाय. उद्या अंतिम निर्णय जाहीर होणार आहे अशी माहिती ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी दिली. दरम्यान मुंबईत आम्ही 117 ते 120 जागा जिंकू असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
शिवसेना आणि मनसे या दोन पक्षात चर्चा झालेली आहे आणि आता आज उद्याकडे आम्ही त्या संदर्भात निर्णय जाहीर करू. आम्ही 115 जागा जिंकतो या क्षणी. 67 काय घेऊन बसलाय तुम्ही? जो बहुमताला जो एक आकडा लागतो, या क्षणी मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना हे शतक पार करत आहे. 117 ते 120 पर्यंत जागा आम्ही जिंकतो. हा आत्मविश्वास आम्हाला आहे आणि मतदारांना सुद्धा आमच्या आहे.
115 जागा जिंकण्याचा दावा संजय राऊतांनी करू नये. विधानसभेच्या निवडणुकीला संजय राऊत यांनी असं सांगितलं होतं की आमचा मुख्यमंत्रीपद ठरलंय, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होतील आणि राहुल गांधी पंतप्रधान होतील असा दावा संजय राऊतांनी केलेला होता. काय झालं त्या दाव्याचं? संजय राऊतांचा आजपर्यंतचा एकही दावा खरा ठरला नाही. संजय राऊतांनी राजकारण सोडून ज्योतिषाचा नवीन धंदा सुरू केला असेल तर मला त्याची कल्पना नाही.